Hey guys, welcome to my channel. आज आली आहे मी ठाण्याच्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये. खरं तर मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करेल की हे मंदिर खूप सुंदर आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तुम्ही नक्की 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 त्या मंदिरात भेट द्या. खरं तर राजस गाभाऱ्यामध्ये आईचं तेज, ठाण्यातील तुळजाभवानी मातेची ही मूर्ती शिल्पकारांच्या भावनेतून साकारलेली, पण तिच्या चेहऱ्यावर तेज आणि मातृस्नेह हाच भाव मनाला अगदी थेट स्पर्शावून जातो. खरं तर ही मूर्ती एवढी गोंडस आणि एवढी पॉझिटिव्ह एनर्जी देते ना, तुम्ही एकदा त्या तिथं गेल्यानंतर तुम्हाला ती ऊर्जा नक्कीच म्हणजे अनुभवायला मिळेल. मला तर ते खूपच जास्त आवडलं. आणि ह्या साडीमध्ये आईचं जे लूक आहे, म्हणजे नऊवारी साडीमध्ये एकदम निळासर तो रंग आहे आणि एवढा छान आणि एवढा पॉझिटिव्ह वाटतं. तुम्ही तुम्ही नक्की त्या मंदिरात भेट द्या. मी ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती. तुम्ही जर ऑफ डेजला जाल तर एवढी गर्दी नसणार आहे, पण ते जे तुम्हाला दर्शन होईल ना, आणि त्या दर्शनामुळे तुमच्यावरती जो पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये येईल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जो ग्लो येईल त्या मूर्तीला बघितल्यानंतर, तो अगदी अप्रतिम आहे. आईच्या चरणी आलेली ही शांतता, तेज भक्तांच्या मनातील श्रद्धा, धैर्य आणि आत्मिक शक्तीचा संचार करतात. आईचे हे पावलं एकदम ब्लेस ब्लेस्ड फी फिलिंग काय असते माहिती आहे का, ती येते इथं चरण स्पर्श केल्यानंतर. मला हे मंदिर एवढं आवडलं. मी ज्यावेळेस मंदिराची प्रदक्षिणा घालत होते त्यावेळेस खिडकीतून म्हणजे छोट्या छोट्या होलमधून जे देवीचं जे रूप दिसत होतं ना, ते एकदम मनाला असं भावणारं होतं. आणि मला पण असं वाटतं की तुम्ही ज्यावेळेस तिथं दर्शनाला जाल ना, तुम्हाला तो अनुभव नक्की मिळेल. आणि तुम्ही त्या तिथं ठाण्याला ज्यावेळेस ह्या मातेच्या मूर्तीचं दर्शन कराल त्यावेळेस जे तुम्हाला फिलिंग्स येतील ना, तुम्ही नक्की नक्की कमेंटमध्ये मला ते सांगा, कारण जे मला वाटलं ते तुम्हाला पण वाटतंय का हे मला त्याच्यातून कळेल. आणि हा माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.